रुक्मिणीनगर परिसरातील राजू केसरी या कॉस्मेटिक साहित्य व्यावसायिकाच्या गोदामातील सुमारे 10 लाख रुपयांच्या चोरीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी या प्रकरणी गोविंद प्रसाद नायकला गाझियाबादमधून अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेली 9,80,000 रुपयांची रोकड जप्त केली आहे. राजू केसरी यांचं राजारामपुरीत कॉस्मेटिक साहित्य विक्रीचं होलसेल दुकान आहे. त्यांच्या कॉस्मेटिक व्यवसायाचं मार्केटिंग आणि वसुली करण्यासाठी असलेल्या कामगारांसाठी रुक्मिणीनगर परिसरात केसरी यांनी भाड्यानं फ्लॅट घेतलाय. केसरी यांच्या कामगारांच्या फ्लॅटमध्ये गॅलरीतून प्रवेश करत कपाटातील 9,80,000 रुपयांची रोकड 2 दिवसापूर्वी अज्ञातांनी लंपास केली होती. या प्रकरणी केसरी यांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्याचा समांतर तपास करताना 27 CCTV कॅमेऱ्यातील चित्रीकरणाच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गाझियाबादमधून एकाला अटक केली आहे. गोविंद प्रसाद भवरलाल नायक असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेली 9,80,000 रुपयांची रक्कम जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, अंमलदार शुभम संगपाळ, संदीप बेंद्रे, विशाल चौगले, विजय इंगळे, अमित पाटील, विलास किरोळकर, सागर माने, लखन पाटील, महेश खोत, अमित सर्जे, गजानन गुरव, योगेश गोसावी आणि सहकार्यांनी केली आहे.